भूमिका मांडली त्याबद्दल आपलं मनापासून त्या ठिकाणी कौतुक करतो. हिंगणा घोरमारे पाटील साहेब, हिंगणा विधानसभा क्षेत्रानं सावनेर विधानसभा क्षेत्राच्या पुढे लीड ठेवली म्हणून तुमचं सगळ्याचं त्या ठिकाणी हात जोडून आभार मानतो. आपण माझा त्या ठिकाणी करावा आणि आपण खासदार निवडून दिला त्याबद्दल सुद्धाही मी आपला ऋणी आहे हे सुद्धा आपण मी आपल्याला हात जोडून आपल्या ठिकाणी आभार त्या ठिकाणी मानतो. माझ्या अगोदरच्या वक्त्याने बरेच विषय बोलून गेले. निवडणूक कशी झाली, निवडणुकीचा आपण त्या ठिकाणी कसा कास धरला, निवडणूक लढत असताना आपण कुठल्या कुठल्या गोष्टीला तोंड दिलं, निवडणूक लढत असताना आपण सगळ्यांनी आपापली भूमिका कशी पार पाडली, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्या ठिकाणी आवर्जून दिलं. पण बंधूंनो, तुम्हाला माहीत असेल की मी माझी एकदा भूमिका ठरवतो तर मग मी बदलत नाही त्या ठिकाणी. एकदा मी ठरवून टाकतो की आपल्याला असं करायचं आहे म्हणजे असं करायचं आहे त्या ठिकाणी. मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की काही जरी झालं, मी तुमच्या निवडणुकीमध्ये ज्या आलो होतो, घोरमारे पाटील साहेब लोकसभेची प्रचारामध्ये आलो होतो, बऱ्याच लोकांनी शंका कुशंका व्यक्तही केल्या होत्या आणि आवर्जून सांगत होते की साहेब हे सगळं तर ठीक आहे, आम्ही तर मतदान करूच, पण त्या ईव्हीएम मशीनचं काय, तुम्ही ते काय करणार, याच्याबद्दलचे लोकांनी मोठ्या प्रकारचे मनामध्ये प्रवीण भाऊ शंका कुशंका प्रकाशजी त्यांनी आवर्जून त्यांनी मांडलं. माननीय सरपंच, आपण आपल्या इथे सुद्धा तुमच्या इथे सुद्धा जाहीर सभा घेतली होती ईव्हीएम मशीन बद्दल सुद्धा घोरमारे पाटील आपण या शंका होती. आणि त्यावेळेस या सुनील केदारनं तुम्हाला शब्द दिला होता, ते ईव्हीएम मशीन सुनील केदार काढून टाका, त्याची चिंता करू नका, तुम्हाला शब्द दिला होता, त्या लक्षात ठेवा, तुम्हाला आठवतं त्या ठिकाणी. एक मत इकडे तिकडे होऊ दिलं नाही संजय चिकटे, एक मत, एक मत किती सत्ता असू दे त्याची वरती, किती काय असू दे, पण एक मत रामटेक लोकसभेमध्ये एकही मत नाही. बाकी ठिकाणी टीव्हीवर पाहिलं असेल, पहिल्यांदा एक फिगर आली, मग दुसरी फिगर आली, पण रामटेकची नाही. नागपुरातील दुसऱ्या फिगर आल्या, पहिली एक फिगर म्हणजे, पण रामटेकमध्ये नाही, एक फिगर म्हणजे एक फिगर. आणि आज तुम्हाला सांगून जातो, लक्षात ठेवा घोरमारे पाटील साहेब, कोणी किती मतं टाकले तरी बोगस मतदान ह्या हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये होणार नाही, म्हणजे होणार नाही. माझा आवाज जिथपर्यंत जात असेल, ज्याला ऐकत असेल समजून टाका, तो कुठला अधिकारी असो की कुठला पदाधिकारी असो की कुठली यंत्रणा असो, त्या यंत्रणा सांगून ठाम सांगतो, खबरदार एक जरी चुकीचं वोट या हिंगणा विधानसभामध्ये टाकलं तर सुनील केदार आहे इथे, लक्षात ठेवा त्या ठिकाणी. हा एवढ्या सोपा सोपी इलेक्शन सोडत नाही त्या ठिकाणी. हा ताकदीनं लढतो आणि लढतोच, आणि ज्यावेळेस लढतो तेव्हा लढतो, मागं पुढे त्याची चिंता करत नाही, आपल्याला त्याची पूर्ण कल्पना त्या ठिकाणी. आणि म्हणून बोगस वोट चिंता करू नका.
पण सत्तेची गुरमीन पैशाचा माज असलेल्या लोकांची मानसिकता इथं आहे, ती आपल्याला मोडून काढायची आहे. त्याची सुरुवात आपण सन्मान्य खासदार रशो रमेश त्या ठिकाणी श्यामकुमार बर्वे साहेबांच्या निवडणूक आपण सुरू केलेली आहे. कशी असेल त्या ठिकाणी देशातलं पाहिलंच वातावरण, बरेच लोक माझ्यासोबत. त्याशी मी प्रवीण कुटले साहेब त्याशी मी काटोलला होतो दोन चार दिवसाअगोदर. काटोलला असताना सन्मान्य खासदार साहेब आमच्यासोबत होते, आम्ही तिघच लोक गाडीमध्ये होतो, खासदार साहेब होते, मी होतो आणि अनिल देशमुख तिघ होते. आणि अनिल देशमुख साहेबांनी सुद्धा ही चिंता व्यक्त केली, भाऊ हे ठीक आहे म्हणे सुनीलराव, पण आपल्याला पुढल्या निवडणुकीत खूप ताकदीने लढायचं आहे त्या ठिकाणी. म्हटलं अनिलराव मला मान्य आहे, येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला पूर्ण ताकदीने लढायचं आहे, कारण आपल्या नेत्यांनी महाराष्ट्र हा महाविकास आघाडीनं जिंकायचा म्हणजे पण केलेला आहे. आणि काळ्या दगडावरची रेष आहे की ज्यावेळेस नोव्हेंबरमध्ये सरकार बनेल त्या महाराष्ट्राने महाविकास आघाडीचं सरकार बनणार आहे, कोणी थांबवू शकत नाही गोष्ट विचार करा. सन्मान्य जिल्हा परिषद उपाध्यक्षांनी सांगितलं की तुम्ही तो हो बरोबर आहे, दोन महिने तक धरा, सगळं दूर करून देऊ आपण, चिंता त्या ठिकाणी. अनिल देशमुख साहेबांनी आपल्या मनामध्ये एक शंका व्यक्त केली, चर्चा केली माझ्यासोबत. म्हणे सुनील आपल्याला येणाऱ्या निवडणूक मिळणार अनिल भाऊ दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ह्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी असा कुठला विषय आहे तो त्या ठिकाणी प्रचारामध्ये सोडला होता. गौरव पाटील साहेब तुम्हाला आठवत असेल, निवडणुकीच्या अगोदर यांनी सरकारी अधिकाऱ्यांना ते रथ काढायला लावले होते, गावागावामध्ये फिरवायला लावले होते, म्हणजे सरकारी योजनेचा प्रचार करा आणि सांगा लोकांपर्यंत मोदी हे तो मुमकिन आहे म्हणून मार त्या ठिकाणी रथ फिरवले होते. सरकारी कर्मचारी अधिकारी एका पक्षाचा त्या ठिकाणी त्या ठिकाणी प्रचार करत सडकत आपण पाहिले त्या ठिकाणी. प्रकाश गजबे साहेब हा महत्वाचा विषय आहे. ह्या महाराष्ट्र ह्या देशामध्ये लोकशाही ज्यापासून आली त्यापासून अशा प्रकारे कधी घडलं नाही. सरकारी कर्मचारी सत्ता पक्षाचा प्रचार करायला दिसले त्या ठिकाणी. एवढंच काय, त्या देशाची जी असलेली त्या ठिकाणी मिलिटरी जी आहे, आर्मी आपण ज्याला म्हणतो, त्या आर्मीने सुद्धा मोठ्या मोठ्या शहरामध्ये सेल्फी पॉईंट तयार केले होते. सांगत होते त्या ठिकाणी सेल्फी पॉईंटला उभे राहिले होते, सेल्फी पॉईंट प्रचार केला सरकारचा. वर्तमानपत्र आपलं छापत नव्हतं, टीव्ही वाले आपल्याकडे कॅमेरा करत नव्हते, तुमच्या आमच्या लोकांना रोज त्रास देत होते. काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी असलेले खाते ते त्यांनी बंद करून ठेवले होते. अधिकारी ऐकायला तयार नाही. आपला साधा कॉन्स्टेबल सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी त्यावेळेस आधी आला असेल, पण तुम्हाला त्या अनुभव की मतदान केंद्रामध्ये जात असताना कॉन्स्टेबल आपल्या लोकांना थांबवत होता, बीजेपी लोकांना खलाम आतमध्ये जाऊ देत होता. ही परिस्थिती आपण पाहिलेली आहे. अशी कुठलीही व्यवस्था त्यांनी थांबवली, सगळीकडे केलं होतं त्या ठिकाणी, पण तरी या देशातील माणूस उभा झाला त्या ठिकाणी. मला मला असं आता कोणीतरी आपल्या आपल्या भाषणामध्ये सांगितलं की निवडणुकीमध्ये प्रवीण कुटलेजी आपणच सांगितलं की निवडणूक आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण संविधानाच्या विषयावर तो मोठा मुद्दा होता, आता आपल्याला नाही, संपला नाही प्रवीण कुंटेजी, अजूनही त्या पंतप्रधानाच्या मनामध्ये संविधान बदलण्याची भूमिका आणि मानसिकता आहे. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ज्या ज्या लोकांनी पंधरा ऑगस्टला या देशाच्या पंतप्रधानाचं त्यावेळेस लोक त्या त्या लाल किल्ल्यावर भाषण ऐकलं असेल तर त्या भाषणामध्ये त्यांनी असं म्हटलं की ह्या देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून तो कॉमन सिव्हिल कोड आहे तो आम्हाला कॉमन सेक्युलर सिव्हिल कोड करायचा. म्हणजे याच्या अगोदरचा जो सिव्हिल कोड जो केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी तो का कम्युनल होता, तो जातीवाचक होता. तुम्हाला सर्व धर्म समभावाचा सिव्हिल कोड आणण्याची जी भाषा करता, म्हणजे आज आमच्या संविधानानं आम्हाला जे दिलेलं आहे ते का जातीवाचक आहे का, मला अजूनही त्या ठिकाणी समजत नाही. आणि मग संपला नाही विषय, यांच्या मनात पाप आहे, पण आता जास्त दिवस चालणार नाही, यांचे दिवस संपले आहे. पण माझी सगळ्याला हात जोडून विनंती आहे, मी पण केलेला आहे त्या ठिकाणी काही वाटेल ते झालं तरी दिवसाची रात्र करील, रात्र दिवस करील, उभ्याचं आडवं करील, नाही तर आडव्याचं उभं करील. पण ह्या वेळेस रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये माझा खासदार, रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राचा खासदार सन्मान त्या ठिकाणी बबलू त्या ठिकाणी श्यामकुमार बर्वे जेव्हा दिल्लीला जातील तर त्या त्यांच्यासोबत ह्या त्यांच्या निर्वाचन सहाय्य आमदार त्याच्या खांद्याला खांदा मला महाविकास पाटील हे पण त्या ठिकाणी आम्हाला आम्हाला हा इतिहास सुद्धा नागपूर जिल्ह्यामध्ये करून दाखवायचा ग्रामीणमध्ये आम्ही नाही बन म्हणून आम्ही रात्र रात्र फिरतो. बंधूंनो, गोरवारे पाटील साहेब तीन महापुरुषाचे त्या ठिकाणी आपले त्यांच्याकडे आम्हाला त्यांच्या आपण हार घातला, त्यांचा सन्मान केला ते त्या ठिकाणी. घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्हा आम्हाचं दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि क्रांती ज्योती आपण ज्यांना म्हणतो समाजामध्ये त्या ठिकाणी त्यांनी खऱ्या अर्थानं बदल आणण्याचं भूमिका आणि कर्तव्य पार पाडलं क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. उपस्थित सगळ्याला विचारतो, मंचकार सगळ्याला विचारतो, ह्या तिन्ही लोकांनी ज्यावेळेस स्वतःच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्यासाठी जेव्हा क्रांती केली तर कोणी विचार केला होता की आमचे कोणी फोटो पाडतील? कोणी विचार केला होता त्यांना कोणी ते पद मिळतील म्हणून? छत्रपतीने कधी विचार केला होता की त्यांना कोणी राजा म्हणून त्या ठिकाणी अभिषेक करते म्हणून? त्या ठिकाणी घटनेचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकरांनी कधी विचार केला होता की गावगावामध्ये जे पुतळे लावतील लोक त्यांच्या नतमस्तक होतील त्यावेळेस त्याची भूमिका पार पडली कर्तव्याची. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंनी ज्यावेळेस महिलाच्या शिक्षणाची भूमिका पार पाडली, सगळ्या त्या ठिकाणी समाज घटकांनी त्यांच्यावर चिखल फेकलं, त्यांच्यावर वाटलं त्याला आरोप केला. कधी त्यांच्यावर क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंनी विचार केला होता की मी गेल्यानंतर मला निवडणूक लढवायची आहे, मला पद मिळणार आहे, माझी लोक असा कधी विचार नाही. समाजासाठी उठून उभं राहण्याची ताकद देण्याची भूमिका त्यांनी पार पाडली आणि हीच आपल्याला करावं लागणार आहे, कारण समाजाचं देणं आपल्याशी त्या ठिकाणी आहे.
आम्ही नाही करत तर कोणी करत त्या ठिकाणी, आम्ही नाही नाही कोणी करत त्या ठिकाणी. समाज आपल्याकडे पदा म्हणून पाहत नाही, समाज आपल्याकडे जे पाहतो ते त्या ठिकाणी काहीतरी भूमिका बदलतील. आमच्या जीवनामध्ये दोन चांगले दिवस येतील. आता इथे बसले असताना एक नरखेडच्या शेतकऱ्याला चिठ्ठी आणून दिली, त्याने भाऊ आमच्या नरखेडबद्दल सुद्धा त्या ठिकाणी बरोबर आहे तिकडे तुम्ही आम तुम्ही आमच्या पुढे उभं राहा, आम्हाला मतदान करता, ती तुम्हाला असं वाटतं की आम्हा तुम्ही आम्हाला मतदान केल्यानंतर आमच्या हातामध्ये ताकद येईल, आमच्या हातात शक्ती येईल आणि त्या शक्तीच्या माध्यमातून तुमचे दुःख दूर होतील आणि तुम्हाला कुठेतरी सुखीचे दिवस पाहायला मिळतील. हा विश्वास तुमच्या त्या ठिकाणी. संजय जगते साहेब आपण म्हटलं बरोबर आहे, राजकारणामध्ये समाजकारणामध्ये सगळ्या गोष्टी बाजारात मिळतील, पण एकदा विश्वास गेला तर पुन्हा विश्वास तो कधी मिळत नाही. बाजारात तुम्ही काय उठवून टाका त्या ठिकाणी. आणि हीच भूमिका आणि मानसिकता आपल्या माणसात ठेवली पाहिजे असं पुढे सांगतो. व एखाद्या वेळेस घोरपडे पाटील पुढं अजून येणार निवडणूकच्या वेळी, पण ह्या वेळेस पण आहे म्हणजे पाय आणि तुम्हाला सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे, एकदा इथं फिरलं म्हणजे फिरलं, पुन्हा त्या ठिकाणी चिंता नाही. त्या ठिकाणी सांगतो आणणार म्हणजे आणणार, कारण मला माहिती आहे की खूप छळलं आहे, प्रत्येक लहान लहान माणसाला त्या ठिकाणी छळलेलं आहे. काही लोकांनी छळ दाखवलं, काही लोकांनी छळ दाखवलं नाही त्या ठिकाणी. काही लोकांनी वेदना दाखवू शकला, काही लोक दाखवू शकले नाही, काही लोक वेदना सहन करू शकले, काही लोक वेदनाला बळी पडले त्या ठिकाणी. आणि दुर्दैवाचा भाग त्या ठिकाणी पहा की आज पाहता पाहता आपण त्या ठिकाणी अशा भूमिकेवरून बसलो की काय झालं तरी आपल्याला बदल करायचा म्हणजे करायचं त्या ठिकाणी, त्या भूमिकेत त्या ठिकाणी. सन्मान्य खरे म्हणजे प्रकाश गजबे साहेब, मी आपल्याकडनं अपेक्षा पाहिजे एका दिवस मांडा त्या ठिकाणी आपण हा विषय त्या ठिकाणी. तुमचे नेते, तुमचे आमचे नेते त्या ठिकाणी असलेल्या सन्मान्य शरदचंद्र पवार साहेब, त्यांनी भूमिका वठवली. यावेळेस बारामतीमधल्या स्वतःच्या पोटच्या पोरीला उभं करायला किती रणाधमाळ होतं त्या ठिकाणी, किती रणाधमाळ होतं, सगळे त्या ठिकाणी आघात होत होतं त्या ठिकाणी. पण विचार करा, त्यांनी भूमिका मांडली कारण ते सुद्धा ह्या देशासाठी त्या ठिकाणी समाजासाठी लढले. आपण आठवा ही भूमिका, या, या भूमिकामध्ये ह्या महाराष्ट्राचं देणं घेणं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस त्या ठिकाणी लढाई करायचा विचार करायचा, वेळ प्रसंगी संभाजी महाराजांना सुद्धा विरोधकांच्या तंबूमध्ये त्या ठिकाणी ठेवून आले होते आणि ती सुद्धा रिस्क घेतली होती त्यावेळेस, त्यावेळेस घेतली होती. तीच भूमिका तशी मोठी त्यांनी घेतलेली आहे आणि ही भूमिका आम्ही नाही समजणार तर कोणी समजायचं. आणि म्हणून माणसाच्या जीवनात कथनी करणीमध्ये फरक पडू द्यायचा नाही. ज्या तर समाज तुमच्याकडे आदरानं पाहणार नाही, आदराने विश्वास हा बाजारात मिळत नाही, तो कमवा लागतो. ही भूमिका आणि विचारधारा आपण मांडली पाहिजे असा विश्वास व्यक्त करतो. आणि पुनश्च या हिंगणा विधानसभा क्षेत्रानं सावनेर विधानसभा क्षेत्रापेक्षा जास्त मतदान दिलं म्हणून आज सुनील केदार तुमच्यासाठी सदैव ऋणी राहणार आहे. आणि गुलाल गुलाल या विधानसभा क्षेत्रामध्ये सुनील केदारशिवाय दुसरा उधळू शकणार नाही. यावरून तुम्हाला सांगतो बंधूंनो, आपण आमच्या खासदाराला जास्त मतदान दिलं त्याबद्दल आपण मी उज्ज्वलाताई आपण आपली भूमिका जी मांडली त्या भूमिका आम्ही आपल्यासोबत सदैव राहू त्या ठिकाणी. पण तुमच्या तुमची अपेक्षाला तडा जाणार नाही हे विश्वास आपल्याला देतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद महाराष्ट्र.